Kavathe Mahankal इथं घाटनांद्रे रस्त्यावर आरव बेकरी या जनरल स्टोअर्समध्ये मंगळवारी पहाटे शॉर्ट सर्किटनं आग लागून सुमारे 10 ते 12 लाख रुपयांचं आर्थिक नुकसान झालं. स्थानिक ग्रामस्थ आणि अग्निशमन दलाच्या मदतीनं सुमारे 1.5 तासानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी, कुची इथल्या प्रवीण पांडुरंग पाटील यांचं कुची घाटनांद्रे रस्त्यावर आरव बेकरी आणि जनरल स्टोअर्स आहे. ते बेकरी बंद करून रात्री सुमारे 9:30 वाजण्याच्या सुमाराला शेरीमळा इथं घरी गेले. दरम्यान पहाटे सुमारे 5 ते 5:30 वाजण्याच्या सुमाराला बेकरी दुकानामध्ये आग लागल्याचं स्थानिक ग्रामस्थांच्या निदर्शनाला आलं. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. स्थानिक ग्रामस्थांनी तातडीनं धाव घेत आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. तोपर्यंत बेकरीतलं फर्निचर, 2 फ्रीज, शैक्षणिक साहित्य, बेकरी साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडून बेचिराग झालं. घटनास्थळी कवठे महांकाळ पोलीस सरपंच सहदेव गुरव, उपसरपंच जयसिंग पाटील यांनी तातडीनं भेट देऊन पाहणी केली. तलाठी AB Mane यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. प्रथमदर्शनी बेकरीतलं साहित्य, फर्निचर, 2 फ्रीज, शैक्षणिक साहित्य या साहित्याचं सुमारे 10 ते 12 लाखांचं नुकसान झालं असल्याची माहिती प्रवीण पाटील यांनी दिली. नगरपंचायत कवठे महांकाळ आणि नगर परिषद तासगाव यांच्या अग्निशमन दलानं आग विझवायला मदत केली. तासगाव नगर परिषद अग्निशमन दलाचे अग्निशमन अधिकारी Govind Suryavanshi, leading fireman Kishor Pawar, fireman Vaibhav More, चालक पवन एडके यांनी आग विझवण्यासाठी मदत केली. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून प्रवीण पाटील यांनी हा व्यवसाय सुरू केला होता. संपूर्ण बेकरी आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यानं मोठं आर्थिक नुकसान झाले. नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. ग्रामस्थांनी नगरपंचायत कवठे महांकाळ इथल्या अग्निशमन दलाला संपर्क केला. ब्रेक फेल आहे असं कारण सांगत अग्निशमन दलाची गाडी उशिरा आल्यानं ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी दिसत होती. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.